दाढ खूप दुखते का?
नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असं पिठलं बनवणार आहोत आणि बाजरीच्या भाकरी बनवणार आहोत. आज मस्त असा गावरान बेत आपण करणार आहोत. तर प्रत्येकाची पिठलं बनवायची पद्धत वेगवेगळी असते. आमच्याकडे चण्याचं पिठलं बनवलं जातं, कुठे कुठे कुळीचं पिठलं बनवलं जातं, तर आमच्याकडे चण्याचं पिठलं बनवलं जातं. तर एकदम वेगळ्या पद्धतीने मैत्रिणींनो रेसिपी पूर्ण बघा, जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका. तर चला आपण पिठल्याला सुरुवात करूया. मस्त असं खमंग फोडणीचं आपण आज पिठलं बनवणार आहोत. तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे, तेल थोडंसं आपल्याला जास्त टाकायचं आहे. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. जिरं मोहरी मस्त तेलामध्ये तडतडून द्यायची. त्यानंतर मी लसूण ठेचून टाकलेला आहे. लसूण ठेचून टाकला ना तर फ्लेवर एकदम छान येतो. लसूण आपला मस्त असा ब्राऊन झालेला आहे तेलामध्ये. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेतलेली, कांदा टाकलेला आहे आणि कढीपत्ता तिन्ही पण मी एकत्रच टाकून घेतलेला आहे. कधी कधी काय होतं, मिरच्यांच्या बिया उडतात, त्याच्यामध्ये काळ्या कांद्यामध्येच आपल्याला हिरवी मिरचीचा हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. आणि ही फोडणी मस्त अशी जराशी ब्राऊन होईपर्यंत सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतल्या गेलं पाहिजे, इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि खूप छान तयार होतं हे पिठलं. नक्की तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने. आपलं मेन म्हणजे फोडणीवर आपण अगोदर काय टाकतो, नंतर काय टाकतो, त्याच्यावरती आपली म्हणजे कोणती पण आपण भाजी बनवतो ना त्याच्यावर आपली अवलंबून असते. फोडणीवर मेन भाजी अवलंबून असते. त्यामुळे अगोदर काय टाकायचं, नंतर काय टाकायचं हे पण आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यावरती आपली रेसिपी बनल्या जाते. त्यानंतर मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. हळद आपल्याला शेवटी टाकायची, नाहीतर हळदीचा थोडासा कलर पलटला जातो आणि चवीला पण वेगळं लागतं. हळद नेहमी शेवटी शेवटी वापर करायचा हळदीचा. तर इथे चण्याचं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे. तर तुम्हाला किती पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर मला जरासं पातळ पाहिजे होतं भाकरीसोबत खाण्यासाठी, मी थोडंसं पातळ ठेवलेलं आहे. आणि आपल्याला हे आता कमी गॅसवर चार ते पाच मिनिट आपल्याला शिजून द्यायचं आहे मैत्रिणींनो. घाई नाही करायची, नाही तर कच्चं लागतं. तर मस्त कमी गॅसवर थोडंसं पहिलं हलवत राहायचं, नाहीतर गिठवळ्या होतात पिठाच्या. तर एक ते दोन मिनटासाठी मस्त असं मिक्स करून घ्यायचं. चार ते पाच मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवरती शिजून द्यायचं आहे मैत्रिणींनो. आणि तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी गरम गरम भातासोबत पण खाऊ शकता, मस्त लागतं एकदम. तर आता मी उकळी आलेली आहे. तर बघा इथे उकळी आलेली, कलर पण मस्त असा आपल्या पिठल्याला आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही बघितल्यानंतर माझ्या पद्धतीने ट्राय करून बघाल आणि व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा. न कोण नवीन मैत्रिणी माझी रेसिपी बघत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करा. तर इथे बघा मस्त असं उकळी पण आलेली. नंतर आता मी को शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची मैत्रिणींनो. तर कलर बघा, म्हणजे जेवढं हलकं होईल ना पिठलं तेवढं छान लागतं.
तर इथे मी शेवटी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मस्त अशी गावठी कोथिंबीर होती ती टाकून घेतलेली आहे. आणि परत एकदा कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.